मी
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री जाधव भास्कर भाऊराव, त्यानंतर श्री आव्हाड जितेंद्र. नाही, घेऊ द्या, त्यांचा अगोदर पुकारलं होतं. या सर, या.